अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी कोणी कितीही नायलॉनचा वापरला तरी आम्हाला त्याचा काही फरक पडणार नसून आमच्या येवला मतदारसंघातील लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे असं म्हणत भुजबळांनी विरोधकांना टोला लगावलाय मात्र मंत्री छगन भुजबळ येवला दौऱ्यावर आले असताना यावेळी ते बोलत होते कोणी नायलॉन वापरा ज्याची बंदी आहे तरी काही लोक त्याचा वापर करतात असा टोला भुजबळांनी आपल्या येवल्यातील विरोधकांना लगावला मी येवल्यात अनेक वेळा पतंग उडवायला आलोय पतंग उडवलेले आहेत अनेकांचे पतंग कापले देखील आहे यापुढे येत राहणार यापुढे येत राहणार असून अनेकांचे पतंग कसे कापायचं त्याचं ट्रेनिंग घेतलं असल्याचं सांगत भुजबळांनी आपल्या विरोधकांना यावेळी इशारा दिलाय भुजबळांनी काल बीड येथील सभेत केलेल्या टीकेला मनोज जारांगे पाटील यांनी उत्तर देत पिस्टल अंड कोठून त्यांना कसे माहिती भुजबळांची गृहमंत्री मुख्यमंत्री यांनी चौकशी करावी अशी मागणी केली यावर विचारलं असता प्रतिष्ठित वर्तमानपत्रांनी ही बातमी केली त्यांनी शोध पत्रकारिता करत ही बातमी दिली त्यामुळे मी जे बोलतो त्याचा इन्कार कोणी केलेला नाही जे कि लोक पकडले गेले त्यामुळे काहींच्या जीवाचे तगम होऊन सोडा त्यांना त्यामुळे जर पिस्तूल आले असेल तर त्याची चौकशी व्हावी असं भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलं असं आहे ना की त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय एवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा नायलॉन पण बंदी आहे सर नाही राज ते राजकारणाचे विचार करतो ते राज ज्यांची बंदी आहे तरीसुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राजकारणे हे करू नये असं आपण म्हणतो ते सुद्धा करतच असतात काय करायला घर करत अनेक वेळा आलेलो आहेत नाही आले तर पहिले आहेत पतंग सुद्धा कापलेले आहेत अनेकांचे काय आणि याच्या पुढे सुद्धा जे येत राहणारे अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचं त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे काम करणार आहे पत्र जाणार आहे मी सर या वर्षी जास्त स्टेटमेंट केलेले त्याबद्दल वर्तमानपत्राने छापलेलं आहे प्रति प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली ती मी काल दाखवली मी माझ्या मनचं नाही सांगितलं की वर्तमानपत्राचीच बातमी आहे तर त्यांनी चौकशी करायची त्यांना विचारा आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे बात तिथले जे काही पत्रकार असतात स्थाने त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात आणि ती ही वर्तमानपत्र जे आहेत त्यांची जबाबदारी आहे ते काही अशा रीतीने वाटत या खोट्या बातम्या देणार नाहीत त्या जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही पक्की माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी एखाद्या एस पीनं किंवा दुसरं कोणी केलं नाही आहे त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा शहानिशा व्हायला पाहिजे कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे आणि ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवाची फार मोठी तगमग झाली हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना सोडा त्यांना सोडा त्याच्यामुळे हे आले असतील पिस्तुल कशासाठी आलेले आहे आणि ते बेकायदा तर आले असेल त्याच्यात किंमत सुद्धा लिहिलेली आहे पाच हजार रुपयाचं काय तरी त्या वर्तमानपत्राला प्रत्येक पाच हजार रुपयाला माहिती माहिती तर हे जर असं काही असेल त्याची चौकशी करायला पाहिजे घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहर आहेत त्यांच्या शोधपत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं शहानिशा करणं कारवाई करणं हे शासनाचं काम आहे आणि ते एसपीने करावं हेच मी सांगितलं सर याबद्दल तुम्ही गृहमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का अहो ती मागणी जी थोडी करतोच आहे सगळं काय देतोच आहे त्यांच्याकडे सगळं तरी देतो आहे आता या सगळ्याच गोष्टी काय ते काय करतात मी काय करतात ते सगळं ते चव्हाट्यावर बोलत नसू जे काय चव्हाट्यावर मांडायचं ते मांडतो आहे की जेणेकरून ज्यांनी ते आणले असते त्याला कळलं पाहिजे की तुम्ही जे काही करता आणता त्याची माहिती जी आहे आमच्याकडे सगळी आहे बेधड़ा निर्भीड बिंधास मांडनी करना खबरिया लाइव